आता.
नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकाचं विक्रमी उत्पादन कसं घ्यायचं याविषयी एक शेतकरी, प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. आज आपल्याला हरभरा पिकामध्ये विक्रमी उत्पादन म्हणजे दहा क्विंटलच्या पुढे उत्पादन, म्हणजे दहा, चौदा, पंधरा क्विंटल उत्पादन एकरी कसं घ्यायचं हरभरा पिकाचं किंवा काय त्याला फवारणी केली पाहिजे, एकंदरीत हरभरा पिकावर कुठली कीड येते, कुठली बुरशी येते आणि याच्यावर कुठलं अ, प्रतिबंधक उपाय केला पाहिजे जेणेकरून आपल्या एकरी जास्त उत्पादन कसे मिळेल किंवा आपण शेंडा खोडणी हरभऱ्याची का केली पाहिजे, शेंडा खोडणी करत असताना किती दिवसांनी केली पाहिजे, ह्याच्यावर अशी सखोल अशी माहिती मी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकामध्ये आज जर बघितलं, हरभरा पीक एक महिन्याचं पीक आहे सध्या. आता प्रत्येकाच्या हरभरा पिकाला कमीत कमी तीन चार फवारण्या होतात. दोन फे फवारणीमध्ये.